सांगु कशी आडवी मुकुंदा तुझा सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. सांगू कशी आडवी मुकुंदा तुझा सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. काल सकाळी यमुना तीरी पाहिले मी इकडे तिकडे, काल सकाळी यमुना तीरी पाहिले मी इकडे तिकडे, मुकुंदा ग तुझा गडे दुरुनीच मारी खडे, मुकुंदा ग तुझा गडे दुरूनच मारी खडे, कळंबाच्या वृक्षावरी सावळा सावळा सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. सांगू कशी आडवी मुकुंदा तुझा सावळा सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. दोन प्रहर रात्र झाली गवळणीने स्नान केले, दोन प्रहर रात्र झाली गवळणीने स्नान केले, गवळणीचे अंग ओले कृष्ण पाहिन्या हाळुनी, गवळणीचे अंग ओले कृष्ण पाहिन्या हाळुनी, कळंबाच्या वृक्षावरी सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. सांगू कशी आडवी मुकुंदा तुझा सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, हरिचरणाची जडली बाधा, हरिचरणाची जडली बाधा, कळंबाच्या वृक्षावरी सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. सांगु कशी आडवी मुकूंदा तुझा सावळा ग सावळा ग सावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा, यशोदे कृष्ण तुझा लई गडे बावळा. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.